नमस्कार. महाराष्ट्रासह 12 राज्यात उष्णतेच्या लाटेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे देशात एकाच वेळी उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तिन्ही ऋतू अनुभवताना मिळत आहेत. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भात आज काही भागात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मुंबई, ठाण्यात उष्णतेच्या लाटेपासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यासह विदर्भातील काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. बुलढाण्यात अनेक भागात सकाळपासून विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाच्या सरी पाहावयास मिळत आहेत. यामुळे तापमानात मोठी घट झाली असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि ठाण्यात उष्णतेच्या लाटेचा फटका बसलाय. तर आज ठाणे, मुंबईसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईकरांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात आकाश मुख्यतः निरभ्र राहील. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 28 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.